नमस्कार, नाशिक तेज डिजिटलमध्ये आपले स्वागत आहे. आपण दिंडोरी तालुक्यात दिंडोरी लोकसभा मतदारसंघात या ठिकाणी आलेलो आहोत. तर आपण काही शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया घेत आहोत. तर त्यांना या सरकारबद्दल किंवा येणाऱ्या नवीन सरकारबद्दल आपण त्यांच्याकडून थोडक्यात माहिती जाणून घेऊ. काका, तुम्ही कुठले?
इथले जवळ किंवा.
आपण शेतकरी आहे? तर आता लोकसभेच्या निवडणुका चालू आहे. मागच्या सरकारबद्दल किंवा नवीन येणाऱ्या सरकारबद्दल आपल्याला काय अपेक्षा आहे काका?
मागचं सरकार नकोच आहे, नवीन काहीतरी घडलं पाहिजे, त्यांनी शेतकऱ्यासाठी काही केलं पाहिजे, बस.
आणि म्हणजे जसं काही शेतीला हमी भाव वगैरे, निर्यात बंदी याबद्दल आपलं काय मत?
अहो, निर्यात बंद केल्यावर द्राक्षाला भाव नाही मिळाला, म्हणजे ते जे सरकार शेतकऱ्याच्या हातपाय धुवून मागे लागेल.
या मतदारसंघात जे उमेदवार आहेत आता सध्या, एक भाजपच्या भारती पवार म्हणून आणि मला वाटतं इथले आपल्या परिसरातले बगरे सर, तर या दोन्हीपैकी आपल्याला कोणता उमेदवार निवडून येऊ इच्छितो?
बगरे सरच पाहिजे.
शेतीसाठी आज कोणी उपयोगात येत नाही, सरकार तर काहीच कामाचं नाही आहे. आणि शेतीसाठी सर्वात महत्वाची गोष्ट, कोणीतरी ठोस उपाय काहीतरी राबवलं पाहिजे. आता हे बघा, पाणी आहे तर लाईट नाही, लाईट आहे तर आमचे हे बघा असे हाल चाललेले आहे. हे बघा, आम्ही कसं तरी इकडून तिकडून ते करून आणि पाण्यासाठी प्रयत्न चालू आहे आमचे. दुष्काळ फार भयंकर आहे, तरी आमच्याकडे कोणी लक्ष द्यायला कोणी तयार नाही आहे. आणि याच्यासाठी ना काहीतरी ठोस उपाय झाले पाहिजे आणि मनासारखा खासदार मिळाला पाहिजे, हे महत्वाची गोष्ट आहे. आणि शेतकऱ्यांसाठी खास करून लक्ष देणारा माणूस पाहिजे असं मला तरी वाटतंय.
मागच्या 5 वर्षाच्या सरकारबद्दल काय आपल्या अपेक्षा किंवा आपलं काही मत काय त्याबद्दल, मोदी सरकारबद्दल?
मोदी सरकारबद्दल आता शेतकरी वर्ग तर नाराजच आहे पहिल्यापासून, महत्वाची गोष्ट. आणि सर्वात महत्वाची गोष्ट, शेतीकडे त्यांनी एवढं फारसं लक्ष दिलेलं नाही असं मला वाटतंय.
या आपल्या मतदारसंघात दोन उमेदवार आहेत, एक महायुती आघाडीचे आहेत किंवा एक दुसऱ्या महाविकास आघाडीचे, त्यांच्याबद्दल आपण काय सांगाल?
आता हे बघा, आता पहिल्यांदा भारतीताई पाटील होत्या खासदार, बरोबर आहे?
बरोबर.
आणि आता तसं तर आमच्या जळुक्याला तर काही एवढं योगदान तसं हो म्हणजे आम्हाला तर काही वाटत नाही. पण मग आता जर काही बदल हवा असेल तर सर्व जनतेने जनतेच्याच मनावर राहणार आहे आणि शेतकऱ्यांच्या मनावर राहणार आहे, काय केलं काय नाही केलं.